अरे देवा. याला एवढा पाला सगळा नाही पाला झालेला काढावा लागणार आहे सगळा पाला एकत्र.
गाजरे पाटील.
अरे कोण आहे गंगा?
हा
काय ग आज कशी काय इकडं?
आले असंच काम होतं. काय करताय तुम्ही?
हे काय सगळं फ्लावरला का पाला झालाय, लई वाळलाय.
लय राबता बघा तुम्ही रानात दिवस दिवस.
आता आपलं शेत मला राबावंच लागतंय की.
खरंय.
हा मग
आणि स्वभाव बी लय भारी आहे तुमचा.
आता काय करायचं, बाया बी येत नाहीत कामाला, नाही आले की मग आपल्यालाच कामं करावी लागतात, काय करणार.
हा होय बघा, माझं बी तसंच झालंय, रानात एकटीच काम करायला लागतंय.
हा
बरं माझं काय काम होतं, अहो तिथं रानात कोणीच नाही आणि वजन उचलायचं होतं माझं गवताचं, मदतीला कुणीच नाही बघा.
नाही वय कोण
हा ना, येत आहे का जरा मदत करायला?
आता आता गव काय ते काय तुला बी उचलन की मी.
आता लय मस्करी करता बघा गाजरे पाटील तुम्ही.
हा
मला नाही उचलायचं, गवताचं भारच उचलायचंय फक्त.
गवताचं भार काय मी तुला उचलून बी तिथवर कुठं न्यायचं तिथं नेईन, येणार नाही असं थोडीच काय.
चालतंय म्हणले, मला माहिती तुमचं लय मोठं मन आहे बघा.
मग हाय की माझं मोठं.
<laughs> चालतंय.
हा हे पाला सगळं कवा काढावं मग आता
अं, नंतर काढता की, नंतर काढा.
असं म्हणते होय?
हा हा मला बी पुढं काम आहेत ना लय, गुरांना चारा द्यायचा आहे.
बर असं म्हणते का? बर ठीक आहे, चल येतो मी.
येताय?
हम्म येतो की. एवढा पाला काढायचा होता पण आता राहू दे, नंतर काढीन आल्यावर. आधी तुझं काम करायचं महत्वाचं, आणि तुझं काम पहिलं.
हा चला चला मग. आणि तिथं अहो, मी लय हाक मारली कुणाला, कुणीच सापडाना तिथं मला.
मग माझ्याकडे यायचं नाही होय, मी इथंच होतो की वावरात.
मग म्हणून तर तुम्हाला अपार तिकडून शोधत आले, तुम्हाला दिसतानाच म्हणलं बाई हाय का नाही रानात कुणी.
कसं दिसत ना आता, ही एवढं मोकळच आहे की रान, हे उसातून दिसलं नसेल तुला.
हम्म बरं काय बोलत बसले, चला पटकेस या
हा बर थांब, ए थांब गंगा येतो चल.
या या या.
एवढं काम सांगायचं, यायचं की हक्कानं मला काम सांगायला. हा, किती लांब आणायला लागले, कुठं आहे तुझं वज, कुठं काय दिसना बी, एवढ्या रानातून आणलंस मला.
किती लांब आहे आलं की.
हा कुठं आहे?
काय तुम्हाला एवढं लांब वाटलं व्हय तुम्हाला?
हा मग काहीच दिसना.
काय दिसाना, समोर असून पण दिसाना का तुम्हाला?
अगं पण मला वाटलं काय वज उचलच, काय समोर दिसायला लागलंय मला.
काय तुम्ही आता काय लहान राहिले व्हय तुम्ही, तुम्हाला एवढं पण कळा ना का मी इथं कशाला आणलंय तुम्हाला?
आता मला काय माहिती, तू म्हणली तिथं पाला काढत होतो, चला मला मदत करा म्हणली, मी आलो तुझ्या माग.
गाजरे पाटील कधी कधी न सांगता पण समजून घ्यायला शिका हो गोष्टी.
तर समजण्यासारखं नाही बाबा मला काय कळालं.
हम्म हे असं आहे तुमचं.
हा
जाऊ द्या मी समजवते, बसा खाली.
आपण काय करायला लागली तू? ए नको बाबा तसं काय नको, कशाला बसवायला लागलं काय माहिती बाबा.
खाली बस, अहो खाली बसा बसा.
काय
काय काय काय तुम्हाला एवढं कळत नाही? हा
तर काय वजा आणायचं म्हणून आणलंस तू, इथं बसा म्हणा लागलीस.
अहो, माझा जीव तुमच्यावर लय आहे बघा, म्हणून ते इथं आणलंय मी तुम्हाला.
तू जीव असू दे करू दे, पण मला कशाला तू इथं आणून, ही काय चाललंय तुझं? हा
आता सगळं सांगावं लागतं का तुम्हाला? काढा चला.
तर पण काय कशाला काढायला लागलीस तू हे सगळं?
गाजरे पाटील, तुम्ही का आता लहान राहिले का तुम्हाला न समजायला?
हा?
हा, आमचा जीव तुमच्यावर एवढा आणि तुमचा जीव नुसता भलतीकड.
आता मोप मोठा माणूस. हा,
जाऊ दे बाबा, काय तुम्हाला कळतच नाही, समजतच नाही. मी एवढं एवढं लांब घेऊन आले आतमध्ये तरी तुम्हाला समजना न उमजना.
तर मला काय समजना बाबा.
समजून घ्या ना मग, समजत नाही तर. हा या, चला काढा.
असं म्हणते होय?
हम्म, काढा.
हा, शर्ट
आणि तो कोणी पण नाही बघा, कोणी बघणार नाही.
मग कुणी बघितल्यावर?
नाही, मी आहे ना, मी सगळं सेटिंग लावले, कुणीच नाही इथं बघायला.
त्या वावरात माझी माणसं असतेली, इकडे येतेली करतेली.
नाही येणार कुणी, मी आहे ना.
असं म्हणते होय? काढू होय?
काढा, मी आहे ना.
आयला कसं काय काढू आता बाबा हे पोरगी बाईच.
तमानी काढा, काही घाई नाही. लय लाजता बघा गाजरे पाटील तुम्ही, तुम्हाला ना कळतच नाही. तो म्हणल्या ताक ओळखून घ्यायचं.
मला काय माहित तू कशाला काढायला लावते, काय करते.
हम्म, असं कसं बरं?
हा,
चालेल, टाका तिकडं. या.
असं म्हणते होय?
आयला गाजरे पाटील एवढा बी रंगीला असं असं वाटलं नव्हतं. जाऊ दे, गंगीने चांगलं जाळं टाकलंय आणि गाजरे पाटील तिच्या जाळ्यात फसलाय बी. मरू दे, आपल्याला काय, आपल्याला जेवढं सांगितलं ना तेवढंच करतो.
पुढे काढायला लावले आणि काय करायला बी दिलं नाही, काय नाही. काय काय करतो रे तू?
मी ते मी पिक्चरचं शूटिंग करत होतो.
हा, कसल्या पिक्चरचं शूटिंग करत होता?
हे नवीन पिक्चर येतोय ना, ते गंगी वर्सेस गाजरे पाटील.
हा, काय म्हणलास?
ते गाज म्हणजे मला आहे ना गंगीने सांगितलं होतं की मी इथं असं असं करणार आहे आणि तू फक्त मोबाईल मध्ये व्हिडिओ बनव.
कसलं कसलं पिक्चर? हा हा, गाजरे पाटील म्हणलास ना तू आधी?
हा, मग गंगी वर्सेस गाजरे पाटील असं शूटिंग कर म्हणली.
गाजरे पाटील तर माझं नाव आहे.
हा, मग तुमचं शूटिंग करायला सांगितलं होतं. तुम्ही आज आतमध्ये केलंय ना, हो का? कसे कपडे काढले तुमची, हा कसे कपडे काढलेली आहे
अरे पण मी कुठं काय केलंय? काहीच केलं नाही मी.
ते. पण ते तिला म्हणा ना, तिने मला फक्त व्हिडिओ बनवायचे पैसे दिलं, मी व्हिडिओ बनवलेला आहे.
शायला तुला व्हिडिओ बनवायला लावलाय का तिनं?
हा,
आणि मला वजन यायचंय म्हणून आणलं इकडे रानात. मी माझ्या शेतातलं काम चालू होतं माझं.
आता कसलं वज काय सगळ्या दिसन गावाला आता हे.
काय
तुम्ही तिलाच बोला, मला काय बोल नका.
आणि कुठे गेले ती? आणि मला काम. अय गंगा, काय ग, मला कापड काढायला लावून काय करायला बी दिलं नाही मला तू.
हो गाजरे पाटील, आम्ही शॉर्ट फिल्म बनवत होतो.
हा कसली शॉर्ट फिल्म?
गाजरे पाटलांची शॉर्ट फिल्म.
म्हणजे माझ्या नावाची का मला बदनाम करायचंय काय?
हो. असं कसं बरं, एवढं लवकर तुम्हाला कशी बदनाम करेल ना मी.
हा आणि तूच मला बोलून आणली ना, वज उचलायचंय मला चला म्हणून. मी माझ्या शेतातलं काम चालू होतं तर, आणि तिथं आणून बसविलं मला, माझी कापडं तूच काढायला लावलीस ना.
हा बर, इज्जत कळली का तुम्हाला काय असते? हा होय,
हा मग, आणि काय करू बी दिलं नाही मला तू.
जेव्हा तुमच्या गिरणीत बायका येत्यात दळण द्यायला, तेव्हा डब्याला हात लावायचं सोडून त्यांच्या अंगाला हात लावता, हाताला हात लावता, तेव्हा दिसत नाही तुम्हाला तुमची इज्जत?
हा
हा
नाहीतर यांच्या गिरणीचा भोंगा लय मोठा झाला होता. हा आता कसा बारीक होईल.
हा दळण दळायचं सोडून, अहो तुम्ही मुठभर धान्य घ्या की काढून, काय वाटायचं नाही, पण बाईच्या इज्जतीशी कशाला खेळता? हा रस्त्यावर वाटायला आहे बाईची इज्जत म्हणजे.
हा
अगं गंगे, नाहीतर यांची ना गिरणच बंद केली पाहिजे.
अहो, कशी बंद करणार? गावात एकच गिरण आहे ना, म्हणून तर हा शेफारलाय, कुणी काय बोलत नाही त्याला.
हे यार, पण तुम्ही असं काय करायला लागला लेकरांनो?
असं काय करावं लागलं म्हणजे?
हा
इथून पुढं कुठल्या बाईच्या अंगाला हाताला हात तर लावून दाखवा. जे काय आता पिक्चर तयार केलाय ना तो अख्ख्या गावभर दाखवणार स्क्रीनवरच.
हा अरे असं काय करू नका ले. ए असं काय करू नका.
हम्म, असं काय करू नका का?
मग मला काय म्हणतील लोक मग,
हा मग
का म्हणजे तुम्हाला चालतं, तुम्ही बायांच्या जा इज्जतीशी खेळायला चालतो, अंगाशी खेळायला चालतं है ना?
एवढं कमवलेलं सगळी माझी जायची की.
आता तरी अक्कल आणा, सुधरा जरा.
मला वाटतंय गंगे, याच्या पुढं ते काय एखाद्या बाईला हात लावायचा नाही, आणि लावलाच हात.
हात लावायचा, लावला तर आहे ना हे गंगेला आठवायचं सगळ्यात पहिला, आणि तो व्हिडिओ आठवायचा, समजलं का?
या गाजरे पाट, या जावा,
निघा आता
तुमच्या गिरणीचा पट्टा पडन परत जावा.
आणि ध्यानात ठेवायचं,
ए यार काय काय करू नका, परत असं करणार नाही मी.
नाही या
केलंच नाही पाहिजे. केलं तर गाठ माझ्याशी.
या. गंगे लगा त्याचं तोंड कसं उतारलं होतं लगा. हा
असल्यांची ना अशीच मस्ती जिरवली पाहिजे, तेव्हा ती जाग्यावर येतात.
डाक डॉक्टरने डोंगात इंजेक्शन दिलं कसं तोंड होतंय तसं याचं डोकरा तोंड झालं बघ.
व्हायलाच पाहिजे नव्हतं.
मी मी काय म्हणतो, व्हिडिओ बघ ना लागा किती भारी आलाय.
हा
आ चांगला शर्ट काढत तू. आ मोबाईल ठेव बाजूला, माझा बी शर्ट काढ की जरा.
हा आला लाडात, तुला बी फटके पाहिजेत का? का तुझा व्हिडिओ बनवू? हा
हा चला, मला दळण दळण घेऊन जायचंय गाजरे पाटलांक.
हा निघा.
हा जातो.
आले मोठे, एका एका असेच धडे शिकवले पाहिजे तेव्हा ही जाग्यावर येणार.